श्यामाप्रसाद मुखर्जी येथे मराठी ब्राह्मण सभा बल्लारपूरतर्फे मकर संक्रांत व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी समाजाला संदेश देणाऱ्या एका वेगळ्याच पद्धतीने हा कार्यक्रम घेण्यात आला. हळदी कुंकू म्हटलं की महिला सजून धजून घरोघरी जाऊन वाण देतात. कोणी डबे तर कोणी चमचे तर काही वेगवेगळे वस्तू वाणाच्या स्वरूपात देतात. ते काही फारसे उपयोगी पडत नाही. मात्र मराठी ब्राह्मण सभा बल्लारपूरतर्फे पर्यावरणपूरक अशी मकर संक्रांती साजरी करण्यात आली. हळदी कुंकूच्या कार्यक्रमात वाणाच्या स्वरूपात रोपटे देऊन झाडे लावा झाडे जगवाचा संदेश महिलांना दिलाय आणि सोबतच रांगोळी काढून स्वच्छतेचा संदेश दिलाय. नगर परिषद बल्लारपूरतर्फे राबविण्यात येणाऱ्या मेरी बाग मेरी खाद या योजनेद्वारे आपल्या घरी निघणाऱ्या कचरा व उरलेल्या अन्नातून कंपोस्ट खत कसे बनवायचे हेही महिलांना सांगितले. याकरिता नगर परिषदेचे संगीता उमरे व मीनाक्षी गलगट यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात नगर परिषदेचे उपाध्यक्ष मीना चौधरी, भावना मुद्दा प्रामुख्याने उपस्थित होते.
मराठी ब्राह्मण सभेच्या वतीने इथे आज आम्ही हळदी कुंकाचं आयोजन केलेलं आहे आणि आम्ही सर्वांना रोपटं देतो आहे, जेणेकरून वृक्ष संवर्धनाचा संदेश प्रत्येक घरी पोहोचला जाईल आणि झाडे लावा आणि झाडे जगवा हा संदेश यातनं दिला गेला आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी आपल्या घरी एक झाड लावावं आणि ते जोपासावं आणि त्याची वाढ करावी.